मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळण्यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा दर्शवत वसमत तालुक्यातील पिंपळा चौरे या ठिकाणी अनंतराव रामराव भरोसे मुन्ना महाराज हे उपोषणास बसले आहेत. तर जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही असे मुन्ना महाराज यांनी सांगितले आहे.
जरांगे पाटलाला त्याचे हात बळकट करण्यासाठी आम्ही अमर उपोषण करीत आहोत. अनंत रामराव भरोसे तरी पूर्ण मराठा समाजाच्या बांधवाच्या मुलांना यांना बी सवलत पूर्ण भेटण्यासाठी त्याचे हात बळकट करण्यासाठी आम्ही अमर उपोषण करीत आहोत.
काय नाव आहे?
अनंत रामराव भरोसे, पिंपळा, जिल्हा Hingoli. त्यांच्यावर आता समजा जर निकाल लागला तर अमर उपोषण त्यांनी जर ठेवलं किंवा नाही ठेवलं तर त्याच्यावर पूर्ण डिपेंड राहील. त्याने जर पूर्ण निकाल त्याच्या बाजूचा लावला तर अमर उपोषण सुटल्या जाईल, नाही तर पुढचा निर्णय ते घेतील. मनोज जरांगे पाटील जे सांगतील त्याच्यावर आम्ही ठाम आहेत.